माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कोकणातील दमटपणा गेल्या काही दिवसांपासून सोलापुरात अनुभवायला मिळत होता. कोकणात जसा पाऊस येतो तसाच पाऊस सेम सोलापुरामध्ये अनुभवायला येऊ लागला आहे. सोलापुरामध्ये कोकणासारखा पाऊस आणि दमटपणा मे महिन्यामध्ये अनुभवायला मिळाला. सततच्या पावसाचे हिरवाई नटले आहे. जिकडे तिकडे पावसाच्या पाण्याचे डबके आणि चिखल देखील झाला आहे. सोलापूरच्या इतिहासातील सर्वात कमी 29.4 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद शुक्रवारी झाल्यानंतर आजही सोलापूरच्या कमाल तापमानाचा पारा घसरला होता. सोलापुरामध्ये दिवसभर पावसाची रिमझिम भुरभुर सुरू होती. ढगाळ वातावरण झाले होते. सोलापुरात 28.6 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद शनिवारी झाली होती. मे महिन्याच्या इतिहासातील सोलापुरातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. ढगाळ वातावरण आणि अधूनमधून येणारा पाऊस यामुळे वातावरण म्हणजे असं एक आनंदच आला आहे. बदललेल्या वातावरणामध्ये लोकांकडून आनंद घेतला जात आहे. सकाळपासूनच सोलापूर शहर व परिसरामध्ये ढगाळ वातावरण व पावसाची रिमझिम सुरू आहे. सकाळी 8:30 ते सायंकाळी 5:30पर्यंत 5.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर शुक्रवारी सकाळी 8:30 ते शनिवारी सकाळी 8:30 या 24 तासामध्ये सोलापूर शहर व परिसरामध्ये 20.4 मिलीमीटर पाऊस झाला आहे. सोलापुरामध्ये 92% आर्द्रता नोंदवली गेली असून मे अखेरपर्यंत सोलापूर शहर व परिसरामध्ये असेच ढगाळ तसेच पावसाचे वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.